नमस्कार, मी सर्पमित्र सुरेश गवळी. आत्ताच आर्वी येथून बापू खोपडे यांचा कॉल आलेला आहे. त्यांचे दुकानामध्ये साप निघालेला आहे, तरी त्यांनी बोलवल्यास तर चला पाहूया आपण साप कुठे प बसलेला आहे ते पाहूया. खूप अडचणीमध्ये असलेला हा साप स्टिकचा वापर करून लवकर हाती न लागलेला साप आहे. खूप मेहनत करून आम्हाला हा साप रेस्क्यू करण्यात आलेला आहे. हा रॅकच्या खाली गेलेला साप आहे. दुकानाच्या शेजारी खूप शेती असल्यामुळे साप बाहेरून साप अन्नाच्या दिशेने तिकडे निघत आहेत. तर पहा, हा नाग जातीचा विषारी साप निघलेला आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, हा साप पकडण्याचा कोणीही प्रयत्न करू नये योग्य प्रशिक्षण घेतल्याशिवाय. पहा कसा फडी काढत आहे. याची लांबी सहसा तीन ते चार फूट नागाची साईज होऊ शकते. अत्यंत विषारी असलेला नाग जातीचा हा साप आहे. तर सोडल्यास हा लगेच पळण्याचा प्रयत्न करतो आहे. खूप अडचणीत असल्यामुळे खूप शांत असा साप आहे हा. डिवचला गेल्यास तो चावतो. हा सहसा रागीट जातीचा साप आहे. तर चला आपण याला सोडून देऊया आता निसर्गाच्या सानिध्यात. तरी आपल्या घराच्या अवतीभोवती आढळलं झालं आपल्या घरी आढळल्यास खालील नंबरवरती कॉल करा आणि सर्पमित्रांना बोलवा. नमस्कार. झालं.